नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? तर आज मी तुम्हाला बौद्ध धर्मातले 5 मुलांची नावं सांगणार आहे, जे अतिशय सुंदर आहेत, उत्तम आहेत. त्या नावांना ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि आजच्या बऱ्याच लोकांनी ही नावं आपल्या मुलाला ठेवलेली नाही आहेत. त्यामधलं पहिलं नाव आहे जीवक. जीवक ह्या नावाला ऐतिहासिक वारसा आहे. जीवक हे बौद्ध धर्मातले एक वैद्य होते, डॉक्टर होते आणि बऱ्याच रुग्णांना त्यांनी चांगल्या प्रकारे सेवा दिलेली होती. धम्मामध्ये त्यांनी उत्तमरित्या काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलाचं नाव जीवक हे ठेवू शकता. दुसरं नाव आहे साकेत. साकेत ही त्या काळची एक जुनी सिटी होती, शहर होतं आणि या सिटीमध्ये तथागत बुद्धांनी बराच काळ राहिलेले होते, विहार केलेला होता आणि साकेत हे जी नगरी आहे ही प्रसिद्ध होती. आणि आज अयोध्या हे जे शहर आहे हे जुन्या काळी साकेत या नावानं ओळखलं जायचं. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलाला साकेत हे नाव ठेवून चांगला आदर्श घडवू शकता. तिसरं नाव आहे सारनाथ. सारनाथ ज्याला माहीत नाही असं भारतात कोणीही नसेल. आपल्याला माहीत आहे की भारताचं राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ ह्या सारनाथ ह्या जागेवरच मिळालं होतं आणि या जागेला सम्राट अशोकाचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. तर तुम्ही आपल्या मुलाचं सारनाथ हे नाव ठेवू शकता, हे उत्तम आहे. 4 नंबरचं नाव मी रिकमेंड करतो ते आहे नागसेन. बऱ्याच लोकांनी आपल्या मुलांचे नाव मिलिंद असे ठेवलेले आहेत, पण आजही बऱ्याच लोकांनी आपल्या मुलाचं नाव नागसेन असं ठेवलेलं नाही आहे. स्वतः बाबासाहेब असं म्हणतात की मिलिंद प्रश्न हे पुस्तक प्रत्येकानं आयुष्यात एकदा वाचलं पाहिजे असं ते पुस्तक आहे. आणि ह्या मिलिंद राजाच्या चर्चा जेव्हा झाली ह्या नागसेनबरोबर, तेव्हा नागसेन यांनी मिलिंद राजाला चर्चेमध्ये हरवलेलं होतं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये राहणारी जी जाती होती पहिल्याच्या काळी, जी नाग होती, जी बौद्ध धर्माचे उपासक होती, अनुयायी होती, ह्याच नागवंशीय लोकांनी महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार केला असं बाबासाहेब म्हणायचे. आणि त्या जातीची ओळख म्हणून तुम्ही नागसेन हे सुद्धा नाव आपल्या मुलाला ठेवू शकता. त्याबरोबर मी शेवटचं नाव, पाचवं नाव रेकमेंड करतो, ते आहे Priyadarshi. सम्राट अशोकाला देवनाम प्रिय, Priyadarshi सम्राट अशोक असं म्हटलं जातं. ज्याचं दर्शन प्रिय असतं असा Priyadarshi. त्यामुळं Priyadarshi हे एक उत्तम नाव आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलाला ठेवलं पाहिजे असं मी तुम्हाला सजेस्ट करतो, रिकमेंड करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. Thank you, धन्यवाद, जय भीम.